चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हकेला.
कोल्हापूरच्या आई अंबाबाई नंतर आज आपण बघतोय श्री क्षेत्र वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील खूप प्रसिद्ध आणि महत्वाचं देवस्थान म्हणजे देव ज्योतिबा. ज्योतिबाला येण्यासाठी कोल्हापूर सेंट्रल बस स्टँड पासून डायरेक्ट बसेस आहेत किंवा तुम्ही स्वतःच्या गाडीमधून देखील येऊ शकता. कोल्हापूरचे बरीच लोक तर ज्योतिबाची पायवारी करतात. दख्खनचा राजा ज्योतिबा हा सह्याद्रीतील एका छोट्याशा डोंगरावर वसलेला असून महाराष्ट्रातीलच काय, कर्नाटक आणि मध्य प्रदेशातील बऱ्याच लोकांचा तो कुलदैवत आहे. या डोंगराची उंची कोल्हापूर पासून जवळपास 333 मीटर उंच आहे. आधी खूप छोटं देवालय इथं होतं खरं तर, पण आज जे मोठं मंदिर आहे ते 1730 मध्ये ग्वाल्हेर मधील राणोजी शिंदे यांनी बांधलं. दुसरं जे केदारेश्वर मंदिर आहे ते 1808 मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलं. ज्योतिबा आणि केदारेश्वर मंदिराच्या मध्ये देवी चोपडाईचं जे मंदिर आहे ते हिम्मत बहादर प्रीतीराव चव्हाण यांनी बांधलं. रामेश्वराचं मंदिर हे 1780 मध्ये मालोजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. असं असलं तरी या मंदिराचा उल्लेख 12व्या शतकातल्या यादव घराण्यातल्या काही लेखांमध्ये आढळतो. यादवकालीन शिल्पकला तर येथे आढळतेच, पण जास्त प्रमाणात मराठी स्थापत्यकलेचा प्रभाव आहे. मंदिर हे हेमाडपंथी असून शिखरावर जी नक्षी आहे तिला रथपट असं म्हणतात. या मंदिराच्या बांधकामाकरिता बेसाल्ट दगडाचा वापर केला गेला आहे. त्याचे उत्खनन याच डोंगरातून झाले असावे असा अंदाज आहे. या मंदिराच्या पूर्वेकडील बाहेरील बाजूस सटवाई, गुरुदत्त आणि उत्तरेकडे काळभैरव आहेत. काळभैरव हे देवा ज्योतिबाचे अंगरक्षक आहेत असं म्हणलं जातं. त्यामुळं आत जाताना नंदी आणि काळभैरवाचं दर्शन आधी घ्यावं लागतं. याशिवाय महादेव मंदिर, गायमुख तलाव, दक्षिण दरवाजा, देवबाव, यमाई मंदिर, पालखी सदर, नगारखाना, हत्ती महाल असं सगळं काही आहे. आणि या सर्वांना एका मोठ्या दगडी भिंतीची तटबंदी आहे. त्यामुळेच की काय या मंदिराला देवा ज्योतिबाचा गड असं म्हणलं जातं. ज्योतिबाची मूर्ती ही निळसर पाषाणापासून बनवलेली आहे आणि मूर्तीची उंची ही महालक्ष्मीच्या मूर्ती इतकीच 3 फूट आहे. मूर्तीला 4 हात आहेत. 1935, 1985 आणि 2006 मध्ये या मूर्तीचा वज्रलेप करण्यात आला होता. ज्योतिबाची मूर्ती ही दक्षिणाभिमुख आहे, हेच मोठं खरं तर वैशिष्ट्य आहे.
याला सुद्धा एक विशेष कारण आहे आणि ते म्हणजे करवीर पंचक्रोशीत दैत्यांचा धुमाकूळ माजला होता. प्रजेला अतोनात त्रास होत होता. या दैत्यांना दैवी वरदान असल्यामुळं ते आई महालक्ष्मीला देखील त्रास देऊ लागले. तेव्हा आई महालक्ष्मीने भगवान महादेवांना अर्चना केली की त्यांनी स्वतः देवीच्या आणि प्रजेच्या रक्षणासाठी यावं. तेव्हा महादेव स्वतः ज्योतिबाच्या अवतारात करवीरमध्ये अवतरले आणि देवा ज्योतिबानं याच डोंगरावर रत्नासुराचा वध केला आणि या असुराच्या नावानेच या डोंगराचं नाव श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी असं पडलं. पुढे देव जात असताना प्रजेच्या कल्याणासाठी देवांनी कायमचे इथेच वास्तव्य करावे अशी महालक्ष्मीने गळ घातली आणि तुमची कृपादृष्टी सदैव करवीर नगरीवरती आणि माझ्यावर राहू दे अशी इच्छा व्यक्त केली. म्हणूनच इच्छेला मान देऊन देव दक्षिणमुखी स्थायिक झाले अशी आख्यायिका आहे. आता ज्योतिबा क्षेत्र हे देखील थंड हवेचं ठिकाण आहे बरं का. त्यामुळं तुम्ही कधीही ज्योतिबाच्या नावाने चांग भलं अशा गजरात डोंगर चढू शकता. आता चांग भलं हा गजर कसा चालू झाला? या शब्दाचा उगम हा पंजाब शब्दशैलीला असावा असा अनेक भाषा तज्ञांचा अंदाज आहे. चंगा भला असा पंजाबी एक शब्द आहे ज्याचा अर्थ सर्व काही चांगलं असा होतो. त्यावरूनच मराठी शब्द चांग भलं तयार झाला असावा, कारण आपली मातृभाषा मराठी ही सगळ्या भाषांची आई आहे. तिनं सर्व भाषातील शब्दांना तिच्या कुशीत स्थान दिले. इथल्या सगळ्याच गावांना खरं तर राक्षसांची नावं दिली गेली आहेत. म्हणजेच रत्नासुराचा वध झाला ते ठिकाण वाडी रत्नागिरी, कोल्हासुराचा वध झाला ते ठिकाण कोल्हापूर, देवलाक्ष असुर जिथं मरण पावला तिथं देवाळे गाव, दानासूर जिथं मारला गेला तिथं दानोळी गाव वसले, कोथळासुराचा वध झाला ते कोथळी, असुर केसी मेला ते केसापूर, कुंभासूर मारला गेला ते कुंभोज आणि महिषासूर जिथं मारला गेला ते ठिकाण म्हणजे मसाई पठार. अशी गावं नंतर वसवली गेली. रत्नासुराचा मंडप जिथं देवांनी कोसळून पाडला ते म्हणजे मनपाडळे. रत्नासुराचा जिथं टोप पडला ते गाव म्हणजे टोप, म्हणजेच टोप संभापूर. वारणा नदीकाठी देवांनी कंदासुराचा वध केला ते ठिकाण म्हणजे कांदे आणि मंगलासुराचा वध केला ते ठिकाण म्हणजे मांगले. ही सारी गावं वाडी रत्नागिरीच्या आजूबाजूलाच आहेत. देवा ज्योतिबाच्या दारी नंदी असला तरी देवाचे वाहन आहे घोडा, तोही पांढरा शुभ्र. सध्या जय नावाचा पांढरा शुभ्र घोडा यात्रेत ज्योतिबाच्या मानाचा घोडा आहे.
देवाला घोडा अर्पण करण्यासाठी काही विशिष्ट गोष्टींचं भान ठेवावं लागतं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे घोडा पांढरा शुभ्रच असावा लागतो. तो तंदुरुस्त आणि त्याच्या शरीरावर फक्त दोनच भोवरे असावे लागतात. त्याच्यावर आधी कोणीही बसलेलं असू नये. त्याला दागिने, वस्त्र, तोफा आणि गर्दीची सवय असावी लागते. ज्योतिबा पालखी सोहळ्यात मानाच्या उंटांना देखील खूप महत्व आहे. हे घोडे आणि उंट यात्रेसाठी जून महिन्यापासूनच पोहाळ येथील थट्टी येथे ठेवले जातात, कारण डोंगरावर खूप थंडी वारा असल्यामुळं प्राण्यांना इजा होऊ शकते. नवरात्रीत यांना डोंगरावर आणलं जातं आणि नवरात्रीत तेल घालायला आलेल्या भक्तांना यांचं दर्शन मिळू शकतं. ज्योतिबा या तीर्थक्षेत्राचे उत्पन्न देखील भरपूर आहे. अनेक राजघराण्यांचं, जसं की मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरमधील शिंदे राजघराण्याचं, कोल्हापूरमधील चव्हाण हिम्मत बहादर यांचं कुलदैवत आहे. त्यामुळं या सर्व राजघराण्यांनी देवाच्या उपासनेसाठी आजूबाजूच्या गावातील शेकडो एकर जमिनी या तीर्थक्षेत्रासाठी दान केल्या आहेत. ज्योतिबा देवांची यात्रा चैत्री पौर्णिमेला भरते. लाखो भाविक दक्षिणेतील तामिळनाडू पासून ते उत्तरेत गुजरात, मध्य प्रदेश मधून येतात. मानाच्या सासनकाठ्या येतात, गडावर तोफा डागल्या जातात, गुलाल खोबऱ्याची उधळण होते. ज्योतिबाच्या नावानं चांग भलच्या गजरात गड दुमदुमून जातो आणि दवण्याच्या सुगंधानं आसमंत दरवळून जातो. चला तर मग या गुलाल खोबऱ्याची उधळण बघायला तुम्ही सुद्धा एकदा देवा ज्योतिबाच्या दर्शनासाठी कोल्हापूरला याच. कधी येताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन लोकेशनसह. तोपर्यंत धन्यवाद.